नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं आज मी इथं गुढीपाडवा स्पेशल बासुंदी बनवून दाखवणार आहे, जे की मी इथं फक्त आज दुधाचा वापर करून बासुंदी बनवणार आहे. त्यात आपण इथं कोणतंही असं मिल्क पावडर किंवा कंडेन्स मिल्क काही असं न घालता मी इथं आज दुधाचंच आज मी इथं बासुंदी आहे तो बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथं एक कढई घेतलेला आहे आणि त्यामध्ये पहिलं म्हणजे कढई आहे तो ओलसर करून घ्यायचा किंवा 1-2 चमचा असं पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजेच आपलं दूध आहे तो इथं खाली असं चिकटणार नाही किंवा जळलं जाणार नाही. तर त्यानंतर मी इथं 1 लिटर दुधाचा आज मी इथं बासुंदी बनवणार आहे. तर 1 लिटर दूध आहे तो इथं पहिलं घेतलेला आहे. तुम्ही कोणतंही दूध इथं घेऊ शकता, कच्चं असेल किंवा पहिलं इथं गरम केलेलं सुद्धा चालतं. तर पहिलं दूध आपल्याला गॅस मोठं ठेवून हे उकळी काढून घ्यायचं आहे. तर गॅस दुधाला आहे तो पहिलं इथं उकळी आलेली आहे. तर आता इथं गॅस मध्यम किंवा असं गॅस मोठा ठेवूनच तुम्ही इथं समोर उभारून हे बासुंदी आहे तो बनवू शकता. त्यानंतर मी इथं एका वाटीमध्ये थोडेसे केसर घेतलेले आहे. त्यामध्ये गरम दूध घालून एक 5 ते 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं. केसर वगैरे नाही घातलं तरीही चालेल किंवा कलर आणि खूप छान लागते बासुंदी केसर घातल्यामुळे. तर आपल्याला हे दूध आहे म्हणजे बासुंदी बनवण्यासाठी आपल्याला हे दूध आहे तो आटवून घ्यायचा आहे. तर गॅस इथं बारीक ठेवलं आणि त्यानंतर मी इथं हे दुसरं काम करत आहे. इथं एका मिक्सरच्या भांडीमध्ये साधारण एक 15 ते 20 मी इथं काजू घेतलेले आहेत. त्याला आपल्याला असं मिक्सरला लावून बारीक असं करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे मिल्क पावडर सारखंच हे दिसत आहे, पण आपण हे काजूचं बनवलेलं आहे. इथं आपण मिल्क पावडर वापरलेलं नाहीये. त्यानंतर तुम्ही बघू शकता 15 ते 20 काजूचे एवढं आपलं इथं पावडर आहे तो तयार झालेला आहे. आणि इकडं आपलं दूध, हे दुधाचं गॅस बारीक ठेवून इथं तुम्ही दुसरं काम सुद्धा करू शकता. त्याचबरोबर ह्याला सुद्धा इथं 10 मिनिटं झालेले आहेत. बघू शकता केसरला असं छानसं पिवळसर कलर आलेला आहे. तर ते दूध मी ह्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि त्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण एक पाव वाटी एवढं मी इथं साखर घेतलेलं आहे. तर खूप कमी असं साखर मी याच्यामध्ये घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हे बासुंदी आहे, खूप असं गोड देखील नाही करायचं. तर एक पाव वाटी मी इथं साखर घालून घेतलं आणि त्याचसोबत मी याच्यामध्ये जे आपण मिक्सरला लावून बारीक करून घेतलेलं होतं काजूचं पावडर, तर ते इथं घालून घेतलेलं आहेत. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स आहेत तो घालून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असतील तर अजून काजू बदामचे तुकडे असं करून घेतलेले ते घालायचे आहेत. पिस्ता वगैरे कट करून ह्याच्यामध्ये घालायचं आहे किंवा तुम्ही हे प्लेन बासुंदीसुद्धा बनवू शकता.
तर आपल्याला इथं सतत असंच हे घट्ट होईपर्यंत हलवत राहायचं आहे. हे आपल्याला साधारण तुम्ही बारीक गॅसवर अर्धा ताससुद्धा म्हणू शकता. तर अर्धा तास तरी आपल्याला हे बासुंदी बनवण्यासाठी लागणार आहे. तुम्ही बघू शकता दूध आहे तो निम्म्याच्या खाली इथं आलेला आहे. तर आणखीन एक 10 ते 15 मिनटं आपल्याला असंच दूध आहे तो आटवून घ्यायचा आहे. तर आता दूध इथं आटवून झालेलं आहे, म्हणजे इथं आता गॅस आहे तो बंद करायचा आहे. थोडंसं पातळ असतानाच आपल्याला गॅस आहे तो बंद करायचं. थंड झाल्यावर हे बासुंदी आहे तो अजून घट्ट होईल. तर त्यानंतर इथं थोडंसं इलायची पावडर आणि थोडंसं जायफळ पावडर ह्याच्यामध्ये घालायचं आहे, त्यामुळे ह्याचा फ्लेवर आहे तो खूप छान येतो. तर बासुंदीत एकदा हे इलायची पावडर आणि जायफळ नक्की घालून पहा. तर आता हे मी तुम्हाला थंड झाल्यावर दाखवते. तर हे गरम असल्यामुळे तुम्हाला इथं पातळ वाटत असेल, पण थंड झाल्यावर बघू शकता तेवढं घट्टही नाही आणि तेवढं पातळही नाही, असं इथं आपलं हे बासुंदी आहे तो तयार होणार आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने घरात फक्त दुधापासून बनवू शकता बासुंदी. तर हे बघा, मी तुम्हाला 1 तासानंतर मी इथं दाखवत आहे. 1 तास मी याला फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं थंड होण्यासाठी. तर बासुंदी आहे तो थंडच पाहिजे, त्यामुळे खूप छान लागतो. तर हे तुम्ही अशा कोणत्याही मातीच्या भांडीमध्ये वगैरे घालून घेऊ शकता किंवा वाटीत घातलं तरीही चालेल. आणि हे बासुंदी असं घालायचं आहे आणि त्यावर असं ड्रायफ्रूट्स किंवा केसर वगैरे घालू शकता. त्याचबरोबर तुम्ही हे थंड देखील बासुंदी खाऊ शकता किंवा गरम कोणतंही चालेल.
तर इथं आपलं गुढीपाडवा स्पेशल बासुंदी आहे तो बनवून तयार आहे.
तर अशा पद्धतीचं बासुंदी
तर तुम्ही सुद्धा मिल्क पावडर वगैरे न वापरता अशा पद्धतीने हे बासुंदी आहे तो दुधापासून बनवू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.